Engineering किंवा Medical शिवाय Science मध्ये Career करायची आहे का? तर आज S K and Logic Career Counseling सोबत जाणून घेऊया NEST परीक्षेबाबत सविस्तर माहिती.
चला तर मग पाहूया ही NEST परीक्षा नेमकी आहे तरी काय. NEST म्हणजेच नॅशनल एंट्रन्स स्क्रीनिंग टेस्ट. नावाप्रमाणेच ही एक नॅशनल लेवलची एंट्रन्स एक्झाम आहे, जी सायन्सच्या टॉप इन्स्टिट्यूट्सचे दरवाजे उघडते.
आणि ह्या एकाच परीक्षेमधून ॲडमिशन मिळतं भारतातील दोन सगळ्यात प्रतिष्ठित सायन्स संस्थांमध्ये. एक म्हणजे भुवनेश्वरचं N I S R आणि दुसरं मुंबईचं सेब्स.
ओके, तर ह्या संस्थांमध्ये ॲडमिशन मिळाल्यावर काय मिळतं, म्हणजे अभ्यासक्रम कसा आहे आणि स्कॉलरशिप मिळते का? चला बघूया.
तर इथे थेट पाच वर्षांच्या इंटिग्रेटेड एम एस सी प्रोग्रामसाठी ॲडमिशन मिळतं. याचा अर्थ बी एस सी आणि एम एस सी दोन्ही डिग्री एकत्रच मिळतात, तेही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा मॅथ्ससारख्या मेन विषयांमध्ये.
आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हा प्रोग्राम पूर्णपणे रिसर्च ओरिएंटेड आहे. ज्यांना पुढे जाऊन सायंटिस्ट बनायचं आहे, त्यांच्यासाठी हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे.
एवढंच नाही, सिलेक्ट झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला दर महिन्याला पाच हजार रुपयांची स्कॉलरशिपसुद्धा मिळते. म्हणजे शिकताना आर्थिक आधारही पक्का.
बरं, कोर्स तर भारी आहे, पण हे सगळं झाल्यावर पुढे काय? करिअरच्या संधी कशा आहेत? इथून पुढच्या संधींची यादी तर खूप मोठी आहे. इस्रो, डीआरडीओ, बार्क सारख्या देशातल्या टॉपच्या संस्थांमध्ये सायंटिस्ट म्हणून काम करण्याची संधी मिळते. इतकंच नाही तर I I S C, I I S R S मध्ये रिसर्च करू शकता किंवा थेट अमेरिका, यू के, जर्मनीसारख्या देशांमध्ये पीएचडीसाठी जाऊ शकता.
मग या संधीसाठी पात्र कोण आहे आणि दोन हजार सव्वीसच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत? चला पटकन बघूया.
तर बघा, अकरावी बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी यापैकी कोणतेही तीन विषय असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीसमध्ये बारावी पास झालेत किंवा दोन हजार सव्वीसमध्ये परीक्षा देणार आहेत, ते अर्ज करू शकतात. मार्क्सची अट काय आहे? जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एससाठी साठ टक्के आणि एस सी, एस टी व दिव्यांगांसाठी पंचावन्न टक्के. आणि हो, वयाची कोणतीही अट नाही.
NEST दोन हजार सव्वीसच्या ह्या तारखा लगेच नोट करून घ्या. अर्ज पाच जानेवारीला सुरू होतील आणि सहा एप्रिल दोन हजार सव्वीसला बंद होतील आणि परीक्षेचा दिवस आहे सहा जून दोन हजार सव्वीस.
अधिक माहिती व वैयक्तिक मार्गदर्शनासाठी S K and Logic Career Counseling संपर्क nine four two one six nine two four six eight.